मी या ठिकाणी
1, 2, 3, 4, 5. परत श्वास घेत.
नमः.
ओम सवित्रे नमः.
ॐ अर्काय नमः.
काय
ॐ भास्कराय नमः. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12.
सुजलां सुफलां पुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी दां वरदां मातरं वंदे मातरम.
संपूर्ण जगामध्ये आज जागतिक योग दिन साजरा केला जातो आहे. या जागतिक योग दिनाच्या निमित्तानं श्री विठ्ठल रुक्मिणी योग प्राणायाम संस्था पंढरपूर व भारत विकास परिषद यांच्या वतीनं जागतिक आरोग्य दिन या योग दिन या ठिकाणी साजरा करण्यात आला. या योग दिनानिमित्त पंढरपूरचे उपविभागीय अधिकारी सचिन इथापे साहेब, मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव साहेब व भारत विकास परिषदेचे अध्यक्ष मंदार लोहकरे व आमच्या सर्व योग साधकांच्या वतीनं या ठिकाणी हा योग दिन साजरा करण्यात आलेला आहे. आपल्याला माहीत आहे की जागतिक योग दिनानिमित्त 2014 साली, सप्टेंबर 2014 साली ही जागतिक योग दिनाची संयुक्त राष्ट्रसंघासमोर संकल्पना मांडण्यात होती आणि त्याला 21 जून 2015 साली मूर्त स्वरूप आलं आणि आज संपूर्ण जगात आणि भारतात हा जागतिक योग दिन साजरा केला जातो आहे. जागतिक योग दिनाच्या निमित्तानं पंढरपूर शहरातील नागरिकांनी या ठिकाणी योग भवनमध्ये आपण अवश्य लाभ घ्यावा आणि भेट देऊन आपलं आरोग्य चांगलं ठेवावं अशी आपल्याला विनंती करण्यात येत आहे.
संचलनासन.
श्वास घेत पर्वतासन, श्वास सोडत अष्टांगासन, श्वास घेत भुजंगासन, श्वास सोडत पर्वतासन. ओम खगाय नमः. ओम सूर्याय नमः. ओम भानवे नमः. ओम पुष्णे नमः.
यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करतो. भारत विकास परिषदेची स्थापना 1963 साली झाली. सहयोग, संपर्क, संस्कार.